आपण पाहू शकतो की कलाकार देखील सहभागी झालेले आहेत. Swapnil Joshi, अमृता खानविलकर हे देखील सध्या गिरगावमध्ये या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
प्रेमाला कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं आणि तेच दाखवणारी मालिका म्हणजे.
वेगवेगळे कलाकार आहेत, नेते आहेत, अभिनेते आहेत, सर्वच जण या रॅलीत सहभागी झालेत आणि सध्या गिरगावमध्ये दाखल झालेत. ते म्हणजे तरुणाईच्या गळ्यातला तैत, तो म्हणजे Swapnil Joshi आणि अमृता खानविलकर.
विश्वासावर नाही, चारही कॅरेक्टरचा हट्ट आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी हे देखील सज्ज झालेले आहेत. आणि दादरमध्ये जसं आपण पाहिलं की रिंकू राजगुरू होती आणि आता गिरगावमध्ये Swapnil Joshi आणि अमृता खानविलकर हे दोघेही दाखल झालेले आहेत.
करूया सर. समोर आहे. आता प्रश्न मला उत्पत नाही आहेत की मी काय प्रश्न करू, पण आज गुढीपाडवा आहे, आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडवाविषयी मी काय बोलू, तर मी तर धमाल केलीच आहे सकाळपासून, तुम्ही पाहिलं असेल.
का मग आपण इंटरव्ह्यू करायचा?
पण आता मला वाटतं सिद्धार्थकडे आपण माईक देऊया, कारण तो खूप छान अँकरिंग करतो आणि मला वाटतं तो खूप छान इंटरव्ह्यू घेईल.
बर.
अच्छा, त्यांनीच करायचं सगळं.
म्हणजे
अं, आता दर मंथ एंड, आता मंथ एंडला सॅलरी ट्रान्सफर इकडे होणार. तर अं, तुम्हा सगळ्यांना गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा, या नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंदाचं, भरभराटीचं आणि तुमच्या जीवलगांसोबत जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माझ्या बरोबर आहे मधुरा देशपांडे, जी जीवलगा मालिकेत माझी जीवलगा आहे आणि फार गोड दिसते, फार सुंदर दिसते.
Hello. Thank you, thank you Siddhu.
तू एवढीच सुंदर दिसते सेटवर, तर हो एवढीच सुंदर दिसते सेटवर. तर अं, मला सांग, तू तुमचा लग्नानंतरचा हा पहिला गुढीपाडवा आहे?
अ, नाही, माझ्या लग्नानंतरचा हा दुसरा गुढीपाडवा आहे.
सॉरी. हो.
लास्ट इयर माझ्या लग्नाचा पहिला गुढीपाडवा होता. अ, मागच्या वर्षी मी सगळे सण, पहिले सण हे अत्यंत दिमाखात छान पद्धतीने घरच्यांसमोर माझ्या नवऱ्याबरोबर छान प्रेमाने घालवले. तर <laughs> या वर्षी काम करायचंय.
आणि आता प्रमोशन करे.
सो या वर्षी अ, कामामध्ये छान नवी वर्षाची नवीन वर्षाची सुरुवात ही आजच्या या जिल जीवलगामुळे होतीये. सो खूप आनंद आहे मला सुद्धा, घरच्यांना सुद्धा, आपल्या सगळ्यांनाच.
क्या बात आहे. जसं जसं तुझा नवरा तुझा जीवलग आहे, तसे आपले प्रेक्षक सुद्धा आपले जीवलग आहेत, कारण ते आपल्याला पाहतात, ते आपल्याला मोठं करतात.
हम्म. Yes, definitely, definitely.
आणि अं, आपण असं म्हणूयात, आपण जे आहोत ते त्यांच्यामुळे आहोत.
Yes, definitely.
तर आपल्या प्रेक्षकांना तू ह्या नवीन वर्षी मालिकेमधनं काय देशील आपल्या मंडळींसाठी?
जीवलगा म्हणजे अ, आता सगळ्यांनाच माहिती आहे की जीवलगा म्हणजे आपली जवळची व्यक्ती. आता सिद्धू म्हणाला तेच की तुम्ही सगळेच आमच्या खूप जवळचे आहात आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. तर आपलं जे रिलेशन आहे ते कधीच सेपरेट होऊ शकत नाही आणि ते असं कॉन्स्टंट आहे. सो मी तुम्हाला सगळ्यांना हेच सांगेन की आमच्यावरती असंच प्रेम करत राहा आणि जीवलगामुळे मला माहिती आहे की तुम्ही तुमच्या जीवलगांबरोबर जेव्हा ही आमची सिरियल बघाल तेव्हा तुम्हाला तुमच्या मेमरीतल्या तुमच्या लव्ह स्टोरीज आठवतील किंवा काही अशा गोष्टी घडलेल्या असतील त्या सगळ्या आठवतील. सो तुम्ही नॉस्टॅल्जिक होऊ शकता, तुम्हाला छान अ, अजून छान लव्ह स्टोरीज बघायला मिळू शकतात. त्यामुळे तुम्ही अजून आमच्या प्रेमात पडणार आहात. सो असेच पडत राहा.
असं का म्हणतेस पण तू? आम्ही ऑलरेडी पडलेलो आहोत.
प्रेक्षकांना सांगते, ते अजूनही प्रेमात पडतील.
पण आम्ही प्रेक्षक म्हणूनही तुमच्यावर प्रेम करतो.
हो, असं काय?
आ thank you.
हे पण खरं आहे.
आमचंही खूप प्रेम आहे खरंच.
तर तर अशी आपली मधुरा देशपांडे. आता आपण वळतोय अमृताजी खानविलकर यांच्याकडे. अमृता खानविलकर, अ, तुम्ही मालिकेमध्ये पदार्पण करताय आणि ते सुद्धा मराठी.
येस. <laughs> हो
हे हे एक आम्हाला सगळ्यांना प्रेक्षकांना फारच भारी वाटतंय, कारण मला सुद्धा ऍज अन ऑडियन्स फार सुंदर वाटतंय की तू मराठी टेलिव्हिजन सिरियल करतेस आणि तुला टीव्हीवर पाहायला फार मजा येईल असं मला सुद्धा ऑडियन्स म्हणून फार वाटतं.
हो हो हो, कारण माझे जे कोस्टार्स आहेत, सिद्ध्या म्हणू नका किंवा स्वप्नील म्हणू नका, मधुरा म्हणू नका, I think you know scenes करताना ती जी एक केमिस्ट्री किंवा ती जी एक समज लागते एक अभिनेता म्हणून, I think ती ह्या तिघांमध्ये इतकी कमालीची आहे. सो मला नाही वाटत आहे की मी मालिका मालिका सच करतेय, कारण आपण ऑब्व्हियसली फिल्म्समध्ये काम केलेलं असल्यामुळे ना एक रॅपो खूप मस्त आहे, केमिस्ट्री खूप मस्त आहे.
बरोबर.
आणि अ, खरं सांगायचं तर जीवलगाचं एक अ, संपूर्ण जी स्टोरी आहे ना ती इतकी वेगळी आहे की तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही रेग्युलर मालिका बघताय किंवा रेग्युलर घराघरातल्या गोष्टी बघताय. खूप वेगळे डायनॅमिक्स आहेत अ, या संपूर्ण मालिकेचे, रिलेशनशिप्सला घेऊन, प्रेमाला घेऊन, आणि अ, खूप बाउंड्रीज ब्रेक होणार आहेत, खूप glass you know ceilings shatter होणार आहेत.
हाय हाय, क्या बात है,
<laughs> So I am very very excited. एकतर की अ, मी पण स्वतःला कधीच मालिकेत बघितलं नव्हतं, सो मला पण खूप उत्सुकता आहे की ऑडियन्सेस या गोष्टीला कसं काय एक्सेप्ट करतायत, त्यांना मी कशी वाटते, आणि I am really excited.
क्या बात है. तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
आणि आता आपण वळूया Swapnil Joshi यांच्याकडे.
नमस्कार.
अं, ते जितके चांगले अभिनेते आहेत तितकेच चांगले ते मित्र सुद्धा आहेत, कारण ते सेटवरती खूप चांगलं चांगलं खायला आणतात आम्हाला. आणि अं,
आणि सिद्ध्याला सिद्ध्याला खूप चांगल्या अ, ट- चांगली ठिकाणं माहिती आहे जिकडे कमालीचं फूड मिळतं.
हा हा ते पण एक आहे.
कीटो फूड मिळतं.
थांबा, आता आता आपण जरा स्वप्नील सरांची बोल. स्वप्नील, अं, अं, मला मला वाटतंय की अं, एका लग्नाची दुसरी गोष्ट नंतर आत्ता तुला फिक्शन मालिकेमध्ये नऊ वर्ष झाली, पण ती ती लव्ह स्टोरी फारच फारच वेगळी होती, ती जगावेगळी आणि एक ट्रेंड सेटर लव्ह स्टोरी होती.
हो, नऊ नऊ वर्ष. हो, नऊ वर्ष, नऊ वर्ष
तुला वाटतं ही पण एक love story love story trend setter असेल?
निश्चित असेल. अं, मी जीवलगाबद्दल आवर्जून सांगेन that Jeevlaga is a show म्हणजे you can love it, you can hate it, but you can't ignore it.
क्या बात.
प्रत्येक जीवलगा बघणाऱ्या माणसाला जीवलगाबद्दल एक स्वतःचं असं ठाम मत असणार आहे, जे टेलिव्हिजनसाठी खूप मोठी गोष्ट असं मला वाटतं. कारण टेलिव्हिजनवर जर तुम्ही त्या मालिकेबद्दल मत बनवू शकला, चांगलं वाईट कोणतंही, तर that means ती मालिका रजिस्टर होते. कारण दीडशे चॅनल आहेत, प्रत्येक चॅनलवर सहा मालिका येतात.
हम्म.
सो इतकं व्ह्युइंग, इतका कॉन्टेंट तुम्हाला अवेलेबल आहे, त्याच्यात अं, त्या मालिकेबद्दल तुम्हाला मत असणं म्हणजे तुमचा कनेक्ट आहे त्या मालिकेशी, चांगलं वाईट कुठलंही मत. आणि मला निश्चित खात्री आहे की जीवलगाबद्दल खूप पॉझिटिव्ह आणि खूप खूप इंटरेस्टिंग मत लोकांचं बनणार आहे, कारण मला मला मनापासून असं वाटतं की असा कॉन्टेंट टीव्हीवर आला नाहीये आणि या धाटणीची मालिका टेलिव्हिजनवर झाली नाही ह्या आधी कधीच.
बरोबर. हम्म.
अं, मी असा रोल कधी याआधी केलेला नाही टेलिव्हिजनवर कधीच. आणि म्हणजे अं, अं, हे म्हणायला खूप मी धाडस करून हे वाक्य म्हणतो, कारण मी तीस वर्ष काम करतोय, पण तरीही मला असं वाटतं की असा असा रोमॅन्टिक हिरो मी याआधी कधीच साकारला नाहीये.
हो.
त्यामुळे अं, मलाही मजा येते आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे, म्हणजे मधुरा असेल, अमृता असेल, सिद्ध्या असेल, अत्यंत वेगळ्या बाजात तुम्हाला दिसणार आहेत. म्हणजे अमृताला आपण अं, अत्यंत गॉर्जियस लुकिंग आणि अत्यंत अं, सुंदर आणि देखणी अमुक तमुक म्हणून विशेषण लावतो, पण ती परफॉर्मर म्हणून काय हे तुम्हाला या मालिकेत कळेल. सिद्ध्या अं, खूप पेपी चर्पी बबली असं काम करतो, पण या मालिकेत तुम्हाला दिसेल की तो ठहराव असलेलं कामही तितक्याच ताकदीने करू शकतो. Madhura I think is such a such a beautiful and fresh face. तिने आधी काम केलंय, पण या मालिकेत ती ज्या पद्धतीने शाईन होते, I think.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.